तब्बल 5,70,000चे एकूण 29 मोबाईल परत मिळवून तक्रारदारांना केले परत. कराड शहर पोलीस ठाण्याची उत्तुंग कामगिरी, तक्रारदारांचे झाले समाधान. कराड शहर व परिसरातून मोबाईल गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन कराड गुन्हे प्रकटीकरण शाखेने कंबर कसून तब्बल 29 मोबाईलचा शोध घेण्यात यश मिळवले. सदरचे 5,70,000 रुपयांचे 29 मोबाईल कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्या हस्ते तक्रारदारांना नुकतेच परत करण्यात आले. कराडची बाजारपेठ ही मोठी असल्यामुळे कराड तालुक्यातून हजारोंच्या संख्येने लोक येत असतात. त्यावेळी प्रवासात, बाजारपेठेत, इतर ठिकाणी मोबाईल गहाळ होताना पाहायला मिळतात. पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलची सायबर पोलीस ठाण्याच्या मदतीने माहिती प्राप्त करून सदर माहितीचे पोलीस अंमलदार संग्राम पाटील व महेश शिंदे यांनी तांत्रिक विश्लेषण करत महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातून तसेच इतर राज्यातून मोबाईल परत मिळवून ते तक्रारदारांना परत केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पतंग पाटील, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई संग्राम पाटील, महेश शिंदे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे यांनी केली. या कामगिरीमुळे तक्रारदारांमधून समाधान व्यक्त होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.